कुंभ राशी, जानेवारी 2025. मासिक राशी भविष्य अनुसार दुसऱ्या भावात प्रमुख ग्रह राहूची स्थिती अनुकूल दिसत नाही. बृहस्पती चतुर्थ भावात स्थित राहील. शनी दुसऱ्या भावात राहील, ज्याच्या माध्यमाने अनुकूल मानले जाऊ शकते. केतू तुमच्या अष्टम भावात राहील, ज्यामुळे प्रतिकूल असेल. या महिन्यात करिअरवेळी ग्रह शनी तुमच्यासाठी प्रतिकूल सिद्ध होऊ शकते आणि यामुळे तुमच्यावर कामाचा दबाव वाढण्याची शक्यता आहे. शनीच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे तुम्हाला नोकरीमध्ये बदलाचा सामना करावा ही लागू शकतो आणि अशी नोकरी तुमच्यासाठी संतोषजनक आणि सराहनीय सिद्ध होणार नाही. मंगळ तिसऱ्या आणि दहाव्या भावाचा स्वामी असून 21 जानेवारी 2025 पासून वक्री गतीमध्ये पंचम भावात स्थित राहील आणि तुमच्या बुद्धीची परीक्षा घेईल. मंगळाच्या स्थितीमुळे तुम्हाला दूरची यात्रा करावी लागू शकते आणि मजबूत प्रयत्नांनी तुमच्या करिअरमध्ये वृद्धी होईल.